गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या उभ्या फुटीनंतर आता Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्यात स्पर्धा सुरू आहे. अजित पवारांचा विश्वासू सहकारी आमदार Nilesh Lanke Ajit Pawar गटाची साथ सोडणार आहेत. Nilesh Lanke हे Ajit Pawar यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. Sharad Pawar गटाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनीही बातमी अधिकृतपणे दिली आहे. Nilesh Lanke प्रतिष्ठान आयोजित महानाट्याच्या वेळी खासदार अमोल कोल्हे यांनी लंके यांना महाविकास आघाडीत येऊन तुतारी घेऊन निवडणूक लढवण्याचं निमंत्रण दिलं होतं. Maharashtra च्या स्वाभिमानी स्वाभिमानासाठी दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणारा असा लोकनेता आता आमच्या खांद्याला खांदा लावून संसदेत यावं, असे कोल्हे यांनी म्हटलं होतं. आज पुण्यातील मोदी बागेत Sharad Pawar यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत अधिक माहिती दिली आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की मावळ गोळीबार झाला त्यावेळेस अ, काँग्रेसची सत्ता होती आणि
त्याला वर्ष किती झाली?
ते आता सांगतात की त्यावेळेस
म्हणजे आत्ता त्यांची सत्ता येऊन गेली, त्यांची स्वतःची पाच वर्ष, त्याच्यानंतर त्यांची सत्ता आता अडीच वर्षात आहे, तर त्यावेळेस काय करण्याचं काय? आणि त्या काळात त्यांच्या काळात हे गोळीबार कुठं देशात झाले त्याची यादी मी पुढच्या काढून येऊ शकतो.
भाजप चारशे पार म्हणतोय, इंडिया आघाडीचं काय असं टार्गेट ठरलंय का जागेचं?
नाही. झालं? Thank you.
तर Nilesh Lanke पुन्हा एकदा सगळ्यांना उत्सुकता येते, इथं आहे, तुम्ही म्हणते बाहेर आहे, नेमकं खरं काय?
कुठे आहेत?
Nilesh लंकेचा प्रवेश होणार आहे.
ते घेऊन या ना.
बोलायचं त्यांना, बोलायचं.
नाही. ठीक आहे.